पोटातील ओठावर येणाऱ्या सांगली शहरातील विजयनगर येथील केल्याचं गुरुवारी सोलापूर जिल्ह्यातील मंगळवेढा तालुक्यातील आहे या प्रकरणी संजय नगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला असून संशयितांच्या शोधासाठी सोलापूर जिल्ह्यात पथके पाठवण्यात आले आहेत शिलवंती बिंटू पाटील वैवश्य चाळीस मूळ राहणार हुलजंती तालुका मंगळ जिल्हा सोलापूर राहणार शाहूनगर विजयनगर सांगली असे मृत महिलेचं नाव आहे तर पिंटू तुकाराम पाटील मूळ राहणार वैवश्युलजंती तालुका मंगळवेढा सध्या राहणार शाहूनगर विजयनगर सांगली असे संशयितपतीचे नाव आहे पाटील दाम्पत्य गेल्या काही महिन्यांपासून सांगलीतील शाहूनगर येथे राहत होते हे दाम्पत्य मजुरीसाठी सांगलीत आलेले होते त्यांना नऊ आणि सात वर्षांची दोन मुले आहेत या दोघांमध्ये किरकोळ कारणावरून तसेच पिंटू शिलवंतीवर चारित्र्याचा संशय घेत असल्यामुळे भांडण होत होती मंगळवारी सुद्धा त्यांच्यात भांडण झालं होतं शिलवंती झोपल्यानंतर पिंटूने लाकडी दाणक्याने तिच्या डोक्यात जबर मारहाण केली ती रक्ताच्या थारोळ्यात पडल्यावर तो मुलांना घेऊन तेथून निघून गेला बुधवारी घटनेची माहिती मिळता संजय नगरचे पोलीस निरीक्षक सूरज बिजली यांच्यासह एल सी बी च्या पथकाने घटनास्थळी धाव घेतली खून पिंटुणी केल्याचं स्पष्ट झाल्यावर पोलिसांची पथके त्यांच्या शोधासाठी सोलापूर जिल्ह्यात पाठवण्यात आली आहेत बेधडा निर्भीड बिंधास मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह